नमस्कार मित्रांनो, एवढ्या छोट्या पाईपमुळे किती मोठं नुकसान होऊ शकतं बघा. आणि ह्या कस्टमरचा टाइम किती गेला आणि शोरूममध्ये काम केल्यानंतर पण ती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. सगळ्या गोष्टी बघा, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. खूप महत्त्वाची माहिती सांगतो, तरी पण पेजला फॉलो करत नाही, पेजला फॉलो करा. लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी क्रेटा गाडी आहे. कस्टमरचा प्रॉब्लेम काय आलता हे अगोदर सांगतो. त्यांनी शोरूमला नेऊन दाखवली, त्यानंतर पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. ह्या सगळ्या गोष्टी सांगतो आणि ह्या पाईपचा काय प्रॉब्लेम आहे ही पण सगळी गोष्टी सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, गेले 3-4 दिवसापासून कस्टमरनं काय केलं होतं की गाडीचा क्लच हार्ड होता म्हणून क्लच प्लेट बदलली. क्लच प्लेट बदलल्यानंतर गाडी जवळपास 200 किलोमीटर गेली, गाडीचा ब्रेकच लागेना. म्हणजे पहिल्या पॅडल केल्यानंतर ब्रेक लागत होता, दुसऱ्या पॅडलला ब्रेक हार्ड व्हायचा आणि गाडी ब्रेक लागत नव्हता. त्यानंतर ह्यांनी काय केलं की शोरूमला घेऊन गेले आणि शोरूमला म्हणले की तुम्ही क्लच प्लेट बदलल्यापासून ही प्रॉब्लेम यायला लागलाय की तुमच्या गाडीचा ब्रेक लागत नाही. त्यांनी काय सांगितलं सरळ सरळ की तुमचा क्लच प्लेट आणि ब्रेकचा काही संबंध नाही असं सांगितलं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, जवळपास ह्याचा ब्रेक बूस्टर पण कस्टमरने बदलला आहे. त्यानंतर म्हणजे त्यांना शोरूममध्ये सांगितलं होतं की ब्रेक बूस्टर बदलावं लागेल, त्यानंतर मास्टर सिलेंडर बदलावं लागेल. हे मटेरियल अवेलेबल नव्हतं. त्यांना जवळपास सांगितलं की 40 ते 45 दिवस तुम्हाला गाडी शोरूमला सोडावं लागेल, त्यानंतर प्रॉब्लेम आम्ही बघू आणि त्यानंतर तुमचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करू असं सांगितलं होतं. त्या ठिकाणी त्यांच्या मास्टर सिलेंडर ब्रेक बूस्टर आहे ते अवेलेबल होता, त्यामुळे त्यांनी ब्रेक बूस्टर टाकून बघितला तर त्यात सांगितलं की ब्रेक बूस्टरमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, तुम्ही मास्टर सिलेंडर टाका. कस्टमरला इथं कुठं लोकलला कुठंच पुण्यामध्ये किंवा कुठंच अवेलेबल नव्हता, त्यामुळं कस्टमरनं मुंबईवरनं ती पार्टी घेऊन आली मास्टर सिलेंडर आणि आणल्यानंतर आम्हाला सांगितलं की ती बदलून घ्या की कारण की ब्रेक लागत नाही. आम्ही ती पार्ट बदलला पण त्यानंतर पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. त्यामुळे लक्षात घे मित्रांनो, आता जवळपास रात्रीचे 11 वाजलेत, ठीक आहे. आता गाडीचा प्रॉब्लेम संपूर्ण सॉल्व्ह झाला. बरेच जणांचं असं म्हणणं येतं की शोरूममध्ये लय भारी काम केलं जातं किंवा लय होतं, असं काय नसतं मित्रांनो. लक्षात घ्या की ज्या ठिकाणी काम करताय तुम्ही, गॅरेजमध्ये करताय किंवा शोरूममध्ये करताय, त्या ठिकाणी जी काम करणारे जे मेकॅनिक असतो किंवा जे मेन हेड असतो की त्या ठिकाणी ती प्रॉब्लेम काय आहे हे बघत असतो. ते ती जर हुशार असेल ना मित्रांनो, तुम्ही काम कुठं पण करा, काम परफेक्ट होतं. ती शोरूममध्ये कस्टमर 40 ते 45 दिवस गाडी सोडायला तयार आहे, पण बाहेर लोकल गॅरेजला किंवा आमच्याकडे ज्यावेळेस कामाला घेऊन येतात, जर एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर कस्टमर एक दिवस 2 दिवस पण टाईम काढत नाही किंवा टाईम देत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुमच्या जर गाडीमध्ये प्रॉब्लेम असेल, तुम्ही बाहेर जर काम करत असाल तर 1-2 दिवस कोणता पण गॅरेजवाला असू द्या, मी असू द्या किंवा दुसरा कोण पण असू द्या, त्याला ॲटलिस्ट टाईम द्या तुम्ही की गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे ती फाइंड आउट करायला किंवा हे करायसाठी. ह्या कंडिशनमध्ये कस्टमरनं काय आपल्याला त्रास वगैरे दिला नाही, त्यांनी रिलॅक्समध्ये सांगितलं होतं की तुम्ही प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह करा. आता ॲक्च्युअली कस्टमरला विचारू की त्यांना काय काय प्रॉब्लेम आला आणि मी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत ती करेक्ट आहेत किंवा चुकीच्या आहेत, ह्या सगळ्या कस्टमरला आपण विचारू.
सर, काय विषय झाला, कसं काय झालं, एकदम शॉर्टमध्ये सांगून टाका काय विषय झाला.
गाडीची क्लच प्लेट टाकायसाठी गाडी शोरूमला दिली होती आम्ही. क्लच प्लेट टाकल्यानंतर त्यांनी आम्हाला 2 दिवसांनी गाडी दिली माघारी.
ओके, कुठले म्हणजे ॲक्च्युअली कुठलं गाव आहे तुमचं?
अकलूज.
अकलूज साईडचं ना? हां, ओके.
शोरूमने गाडी दिल्यानंतर आम्ही एक 150-200 किलोमीटर गेलो, बाहेर निघालो होतो.
हां हां
तर अचानक ब्रेकचा प्रॉब्लेम आला, ब्रेकच लागणार हायवेला.
ब्रेक लागत नव्हता.
हां, मग नंतर घरी आलो कसं तरी, दुसऱ्या दिवशी शोरूमला दाखवलं तर ते बोलले की ब्रेकचा आणि क्लच प्लेटचा काही संबंधच नाही, तुमचा बुस्टर आणि मास्टर सिलेंडर गेलेला आहे. तर ते म्हणले इथं आपल्याकडे अवेलेबल होत नाही लगेच, 25-30 दिवस तुम्हाला गाडी शोरूमला द्यावं लागेल. मग त्यांनी नंतर सांगितलं की आमच्या दुसऱ्या ब्रँचला अवेलेबल आहे.
ब्रेक बुस्टर तेवढं त्यांनी बदलून दिला, पण त्यात पण काय प्रॉब्लेम त्यांनी हे लहान लहान गोष्टी चेकच केल्या नाही, डायरेक्ट पार्ट बदलत होती.
बुस्टर तेवढा दिला. नाही सॉल्व्ह झाला. त्यांना चेक करायला लावलं होतं सगळं, म्हटलं तुमच्याकडूनच काहीतरी
प्रॉब्लेम झालाय ती बघा,
कारण आधी 3 लाख किलोमीटर झालं गाडीला काही प्रॉब्लेम नाही. तर त्यांनी नाही घेतलं, ते म्हणले की तुमचंच दुसरा प्रॉब्लेम आहे गाडीचा, त्याच्यामुळे नाही झालं काय.
ओके, त्यानंतर तुम्हाला सांगितलं त्यांनी की मास्टर सिलेंडर पण बदला, तिथं अवेलेबल नव्हतं म्हणून तुम्ही मुंबईवर मागून सकाळी आम्ही टाकलं होतं.
असं विषय. मुंबईवरनं जाऊन आणलं मागं.
जवळपास सकाळी आणि 10-11 वाजता आपल्याकडे गाडी आली ती, आता संध्याकाळचे 11 वाजलेत, म्हणजे 10-12 तासात ती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, संपूर्ण झाले. त्यानंतर आम्ही व्हॅक्यूमची वगैरे पाईप संपूर्ण चेक केली. त्यानंतर ही पाईप कट दिसली मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी काय होत होती, व्हॅक्यूम पंप आहे का त्या ठिकाणी व्हॅक्यूम जनरेट होतं. व्हॅक्यूम जनरेट झाल्यानंतर जी ब्रेकची डायफ्रॅम आहे ती पाठीमागं ओढली जाते. ती ओढल्यानंतर काय होतं की तुमच्या गाडीचा ब्रेक हार्ड होत नाही, ब्रेक आहे ती व्यवस्थित लागला जातो. या ठिकाणी काय व्हायचं, इथं आहे ते व्हॅक्यूम इथं रिलीज व्हायचा, म्हणजे जाम व्हायचा, त्यामुळं ही लागायची नाही. तरी पण तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमच्या गाडीचं ब्रेक वगैरे लागत नसेल, ब्रेक बुस्टर, मास्टर सिलेंडर वगैरे बदलून पण झालं असेल तर एकदा व्हॅक्यूम लाईन वगैरे चेक करा, व्हॅक्यूम लाईनमध्ये पण प्रॉब्लेम येतो.